लिनेस फाउंडर डे आणि कारगिल विजय दिवस लिनेस क्लबच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मोठ्या संख्येत लिनेस सदस्यांचा सहभाग होता. 26 जुलै रोजी लिनेस फाउंडर डे आणि कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने लिनेस क्लब अकोला व स्कूल ऑफ स्कॉलर यांच्या संयुक्त विद्यमाने रॅली काढण्यात आली. यावेळी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट स्वाती झुंझुनवाला, लिनेस क्लब प्रेसिडेंट आणि अनिशा वखारिया आणि स्कूल ऑफ स्कॉलर मुख्याध्यापिका श्वेता दीक्षित यांच्या उपस्थितीमध्ये बिर्ला कॉलनी ते सातव चौक मार्गाने रॅली स्कूल ऑफ स्कॉलर येथे पोहोचली. बँड बाजा आणि नृत्य करीत, गीत गात रॅली काढण्यात आली. यावेळी लिनेस सदस्यांसोबत स्कूल ऑफ स्कॉलरचे विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. यावेळी विशेष अतिथी म्हणून रिटायर्ड ऑफिसर आशिष रमेश इचे यांना आमंत्रित करण्यात आले होते, ज्यांनी कारगिल युद्ध या विषयावर सविस्तर माहिती देत सैनिकांच्या बलिदानाची शौर्यगाथा आपल्या भाषणातून मांडली. आर्मी ऑफिसर आशिष आणि मुख्याध्यापिका श्वेता यांचा लिनेस क्लबच्या वतीने सन्मान करण्यात आला, तर मुख्याध्यापिका श्वेता यांनी सर्व पदाधिकारी यांना रोपटे भेट देऊन सन्मान केला. यावेळी रॅलीमध्ये लिनेस पीडीपी हरविंदर कौर सेठी, आशा विरवाणी, सुनंदा गुप्ता, सदस्य सुलेखा गुप्ता, उमा बाजुरिया, शीतल अग्रवाल, गीता रुपाली, श्रद्धा जोशी, पुष्पा डोडिया, सुषमा केला आदी सदस्य उपस्थित होते. 26 जुलै रोजी हॉटेल सेंटर प्लाझा येथे लिनेस क्लबची मीटिंग संपन्न झाली, ज्यामध्ये लिनेस क्लब अध्यक्षा अनिशा वखारिया यांच्याद्वारा सर्व पूर्व प्रेसिडेंट यांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. सोबतच लिनेस इंदुमती मोहता यांच्या वतीने वॉकर भेट देण्यात आली. अलका उमाळे यांच्या वतीने मनुताई कन्या शाळेतील पाच विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप पुस्तके भेट देण्यात आली. श्रावणाची गीत आणि जलवायू प्रदूषण या विषयावर निबंध स्पर्धेमध्ये विजयी सर्व स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी पीडीपी हरविंदर कौर सेठी, तारा माहेश्वरी, आशा विरवाणी, सुनंदा गुप्ता, district president Swati Jhunjhunwala, district secretary Ratnamala Ruikar, Divya Deshmukh, कोषाध्यक्ष वनिता बिजवे, सेक्रेटरी स्वाती अग्रवाल यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते.